तीन कंपनीचे मार्कर आहेत मनोज गुणवंत तेलंग. आता मंचासमोरून मार्गक्रमण करत आहे कंपनी क्रमांक चार, जिचे नेतृत्व करत आहे सुसज्ज असे कंपनी कमांडर शिवाजी देवराव शेळके आणि तीन platoon commander platoon commander Rahul Ashok Moon, platoon commander. आता मंचासमोरून मार्गक्रमण करत आहे कंपनी क्रमांक पाच, जिचे नेतृत्व करत आहे सुसज्ज असे कंपनी कमांडर मनोज बाबासाहेब पालवे आणि तीन प्लाटून पाच कंपनीचे मार्कर आहेत नागेश सुनील सुर्वे. आता मंचासमोरून मार्गक्रमण करत आहेत कंपनी सहा कंपनीचे मार्कर आहेत पंकज मध्ये या कंपनीचे वीर जवान या ठिकाणी.
आज अ, प्रथमच अ, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चार नागपूर येथे अ, जे मूलभूत प्रशिक्षण आहे कर्मचाऱ्यांचं ते प्रशिक्षण अ, पार पडलेलं आहे. एकूण अ, दोनशे सत्तर कर्मचारी या ठिकाणी अ, ज्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे त्यांचं नऊ महिन्याचं ट्रेनिंग पूर्ण पार पडलं आणि ट्रेनिंग होऊन ते सर्वजण आज परत जात आहेत. त्यामुळे आज अ, जे आहे त्यांचं दीक्षांत अ, संचलन सोहळा होता आणि त्या ठिक अ, तो आज पार पाडलेला आहे. अतिशय सुंदर आणि देखणा आणि डिसिप्लिन दीक्षांत संचलन सोहळा या ठिकाणी केलेला आहे. जनरली मूलभूत प्रशिक्षण जे आहे ते पोलीस ट्रेनिंग कॉलेजमध्ये होतं आणि आमचं पोलीस ट्रेनिंग कॉलेज आहे ते दौंडला आहे. परंतु यावर्षी मोठ्या प्रमाणावर भरती झाल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अ, शक्य आहे त्या त्या ठिकाणी अ, प्रशिक्षण ठेवलेलं होतं, मूलभूत प्रशिक्षण. तसंच एक मूलभूत प्रशिक्षण या भागातलं नागपूर येथे ठेवलेलं होतं. अ, मी अभिनंदन करतो अ, तत्कालिक अ, समादेशक प्रियंका नारनवरे आणि सध्याचे अ, समादेशक श्री बच्चन सिंग यांचं, की त्यांनी अतिशय लिमिटेड रिसोर्सेसमध्ये सुद्धा हे प्रशिक्षण अतिशय उत्तमरित्या अ, पार पाडलं. अतिशय चांगलं अ, प्रशिक्षण झालेलं आहे आणि त्याचा जो अ, परिपाक आहे जो आपण आत्ताच पाहिलेला आहे दीक्षांत संचलन सोहळ्यामध्ये, अ, त्यामुळे आता या ठिकाणी त्यांचं प्रशिक्षण संपलेलं आहे आणि हे सर्व आपल्या आपल्या गटामध्ये आज परत आहेत. अ, यामध्ये सर्व आमच्या प्रशिक्षकांनी अतिशय चांगली भूमिका अ, निभावलेली आहे. खूप चांगलं प्रशिक्षण त्यांनी दिलेलं आहे आणि अ, गट कमांडंट म्हणून बच्चन सिंग यांनी अतिशय महत्त्वपूर्ण आणि अतिशय चांगली भूमिका निभावलेली आहे आणि अतिशय देखणा सोहळा असा त्यांनी पार पाडलेला आहे. त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
परीक्षेमध्ये उत्कृष्ट गुण कमावलेले आहेत असा हा प्रशिक्षणार्थी द्वितीय क्रमांक. आपण सर्वांनी टाळ्याचा गडगडाट सुरू ठेवा जेणेकरून त्यांचा उत्साह वाढेल. अंतर्गत प्रथम चेस क्रमांक दोनशे बेचाळीस समीर रशीद सय्यद.
गट क्रमांक तीन जालना. सय्यद यांनी आपलं प्राथमिक शिक्षण जरी हिंदी मीडियममध्ये पूर्ण केलं असलं तरी मराठी विषयामध्ये ती परीक्षा देत प्रथम क्रमांक आहे चेस क्रमांक पंच एकशे पन्नास भगवान इंद्रसिंग झालटे. भगवान इंद्रसिंग झालटे हे याआधी सेनेमध्ये होते आणि सेनेवर थल सेनेमध्ये असताना यांनी उत्कृष्ट कामगिरी करत त्या ठिकाणी सुद्धा आपली प्रशिक्षण पूर्ण करून उत्कृष्ट सेवा दिली आणि त्यानंतर राज्य राखीव पोलीस दलामध्ये सेवा देत आपली कामगिरी या ठिकाणी उत्कृष्ट बजावलेली आहे. यानंतर आहे उत्कृष्ट नेमबाज द्वितीय चेस क्रमांक दोनशे सदुसष्ट प्रवीण बलदेव बागडे, नेमणूक राज्य क्रमांक सतरा चंद्रपूर. चेस क्रमांक एकशे शहाऐंशी संतोष अच्युत भगनोरे, नेमणूक राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक तीन जालना. वैभव विनोद चौधरी, नेमणूक राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक तेरा गडचिरोली. नेमणूक राज्य राखीव पोलीस बलगड क्रमांक चार नागपूर. सरांसमोर आहेत द्वितीय क्रमांक पटकावलेले प्रशिक्षणार्थी, त्यांनी उत्कृष्ट गणवेशामध्ये द्वितीय क्रमांक घेतलेला आहे. यानंतर प्रशिक्षणार्थी चेस क्रमांक एकशे शहाऐंशी संतोष अच्युत भगनोरे, राज्य राखीव बलगट क्रमांक तीन जालना. आणि इथले दोनशे बेचाळीस त्यांना या ठिकाणी महाराज या ठिकाणी बक्षीस वितरणाचा सोहळा पार होतोय. मी सन्माननीय सरांना विनंती करतो की त्यांनी मंचावर या ठिकाणी आसनात परत यावं. सुरू असलेल्या नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षण सत्र क्रमांक अडुसष्ट ब च्या प्रशिक्षणार्थी आणि उपस्थितांना आजचे सन्माननीय अतिथी माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री निसार तांबोळी सर यांनी मार्गदर्शन करावं.
सन्माननीय उपस्थितांनो, आता आपण सर्वजण साक्षी आहोत या अविस्मरणीय क्षणाचा, म्हणजे निष्क्रमणाचा. निष्क्रमण म्हणजे दीक्षांत संचलनाचा शेवटचा.